नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सोयाबीन पुलाव बनवणार आहोत, तो पण कुकरमध्ये झटपट होतो. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी ते बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे, तो मी धुवून ठेवलेला आहे. सोयाबीन मी गरम पाण्यात ठेवले होते आणि हे पिळून घेतलेले आहे, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. 4 मोठे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहे. 2 टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले आहे. 3-4 तेजपत्ता, हळद, चवीनुसार मीठ. वाटणसाठी आपण मसाला बघूया. कोथिंबीर, 15-20 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 15-20 लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहे. कढीपत्ता, जिरे, 2 वेलची, बिर्याणी मसाला आणि मॅगी मसाला. आपण वाटण करून घेऊया. आपण वाटण करून घेऊया. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2.5 पळी तेल टाकलेलं आहे. आपण फोडणी देऊन घेऊया. जिरे, कढीपत्ता, कांदा. कांदा आपण तेलात चांगला फ्राय करून घेऊया. कांदा आपला तेलात फ्राय करून झालेला आहे. टोमॅटो टाकून घेऊया, तो पण चांगला तेलात फ्राय करून घेऊया. टोमॅटो आपला तेलात चांगला फ्राय झालेला आहे. हळद, मॅगी मसाला, बिर्याणी मसाला, थोडं मीठ. तेलात चांगले मसाले फ्राय करून घेऊया. तेलात सर्व मसाले फ्राय झालेले आहेत. आपण सोयाबीन टाकूया. परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवूया. झाकण काढून बघूया. सोयाबीन आपले तेलात चांगले फ्राय झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण हिरवं वाटण केलेलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकूया. हे तेलामध्ये वाटण चांगलं फ्राय करून घेऊया. मसाला आपला तेलामध्ये चांगला फ्राय करून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊया. त्यामध्ये आपण 3 ग्लास पाणी टाकणार आहोत, कारण की आपण कुकरमध्ये भात करणार आहोत.
परत एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. आपण मगाशी पण मीठ टाकलेलं होतं सोयाबीन फ्राय करताना, त्या अंदाजानेच तुम्ही याच्यामध्ये मीठ टाका. हे परत एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. परतून थोडी कोथिंबीर टाकूया. परत एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊया. कुकरला झाकण लावून घेऊया आणि 3 शिट्ट्या मारून घेऊया. 3 शिट्ट्या मारून झालेले आहे. आपण कुकरचं झाकण खोलून बघूया. आपला भात चांगला शिजलेला अशा पद्धतीने सोयाबीन पुलाव आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपला सोयाबीन पुलाव तयार झालेला आहे. कुकरमध्ये झटपट होतो. तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अभिराज किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.